हे बघा मस्तपैकी मित्रांनो धुतलेला आहे आम्ही. हे मंडळी हा बघा दूध घेऊन जात आहे मी पण. नमस्ते यूट्यूब मंडळी, स्वागत पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण जात आहोत पाणी आणण्यासाठी. तर यहाँ से सातशे आठशे मीटरवर आहे विहिरा. आणि मित्रांनो जोपर्यंत आपल्या इकडे शेतावरती पाणी होतं तोपर्यंत इथंच यूज केलं आणि आता संपलेलं आहे. तर पूर्ण हे बघा मागे किती लांब लांब हांडे घेऊन येत आहेत. तर आपण जाणार आहोत तिथे रव्या दादाच्या शेतावरती पाणी आणण्यासाठी. वाव, खांदा खाऊ आंबाडी. हो हो, प्राची आता पाणी भरत आहे. हे बघा,
फार कठी लगो बिया पेरते आंबाडी.
तुला कोण नेल? तुला कोणा नाही आया, त्याला कोण नेल तर
अगं की कोणी द्यायला असं सांगा.
इकडची असा इकड. हे बघा मी पण दूध घेतलेले आहे हांड्याची आणि हांडा आणि एक कळशी. अवकाली नाही वाहत मित्रांनो, कधी पण वाहतो, सवय आहे पाणी वाहायला.
थांब मी टेबल.
देवार देवार ममता
मला निवड काय ए बाई दे मला बघ.
हा जा तिच्या बाजूला. हे कुठं. सो मंडळी खूप धूल उडलेले आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो. तर आता वॉश करायची आहे. इकडून पण मस्त जाम धूल उडलेले आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे बट जबरदस्त अशी धूल आहे. हे बघा मित्रांनो, इकडून पण उडलेली आहे धूल. तर आता तर आता आपल्याला ओहलामध्ये घेऊन न्यायला लागेल वॉशिंग करण्यासाठी. आणि मित्रांनो चला कंटिन्यू जाऊया. सगळं धुळाचं साधन घेतलेलं आहे, हळूहळू आपण निघूया.
अंगलो जो अरे काला कुदले
तिकडं हाय भरपूर
मला नाही कसं
हं?
तो घमेला पैना पान
गाडी जायला काय काय करायचं?
चलो लॉंग ड्राईव्ह पे चलो मंडळी.
धर धर.
होय होते थांब
करायला आम्ही चाललोय ओहलामध्ये.
कापड
चला मंडळी, ओहलामध्ये डायरेक्ट जाऊया. मित्रांनो, गाडी चालवत असताना नेहमी सीट बेल्ट वापरा. बाबा सीट बेल्ट बघ बोलतो. हम्म असा सीट बेल्ट लावायचा. हम्म काय थांबो गाणं नंतर.
असंच राहा,
हम्म चला. हा उघडला,
तुम्ही आताच राहा, आम्ही आता जाणे.
असंच राहा.
बंद करू, बंद करू ना तो.
हा, तू चल, मी येत आहो. काय
लाव
तर आई आणि बाबा जात आहे. फायनली आपण पोहोचलोय ओहलामध्ये आणि हा सोनू देवत आहे बाबांना तो.
दान.
तर फायनली मित्रांनो, आता धुवायला स्टार्टिंग करायला लागेल. बाबा आता धुवत आहे, आता पटापट धुवूया. सो मंडळी, शॅम्पू वगैरे लावून झालेला आहे.
ते वर टपारावर असं.
फायनली मित्रांनो, कंप्लीट गाडी धुतलेली आहे, एक नंबर. हे बघा, डिग्री डोअर ओपन होतात हे बघा. आणि ह्या साईडला पण बघा मित्रांनो, नव्वद डिग्री डोअर ओपन होतो. लुक कसा आहे गाडी धुतल्यावर मित्रांनो, हे बघा. आणि एक नंबर धुतलेले आहे मित्रांनो.
प्रभू बरे.
हेलिकॉप्टर आपण गाडीमध्ये घेऊन जातो, मोठा हेलिकॉप्टर.
ओढावा.
हे बघा, नाही बघा गाईज. चला मंडळी निघू आता. वाव,
माया.
दादा कुठं पण सोबत असतो तो बघा तिकडे. Ready to go, seat belt लगाने का गाईज. सोनू ऐसी लाव, ऐसी लाव, मस्त एकदम.
मला नाही लाव बरं.
चला जैसे आपण ऑन the way आहोत रस्त्यात. हे बघा.
हो, इकडे थांबव बाबू.
सो मंडळी पोहोचलोय घरा.
नाही.
ती मित्रांनो झोपली. हा सोनू डोअर क्लोज कर. तर मंडळी आपण गाडी वगैरे वॉश करून आलोय आणि आता होत घरी. संध्याकाळ झालेली आहे, साडेसहा वाजलेले आहेत आणि हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, see you again, bye.